मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवून दाखवणार आहे, परंतु तो अगदी टेस्टी आणि झटपट असा होणार आहे. धावपळीच्या वेळेत आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं ते कळत नाही आणि अशा वेळेला आपल्याकडे जर शिळ्या चपात्या शिल्लक असतील तर त्यापासून आपण चवदार टेस्टी असा नाश्ता बनवू शकतो. तर तो नाश्ता कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. शिळ्या चपात्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी 4 शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत, त्या आपण मिक्सरमध्ये जाडसर अशा वाटून घेणार आहोत. चिवड्याच्या फोडणीसाठी मी इथे एक लहान कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत 5-6, अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून राई आणि अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे. त्यासोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. चला तर आता आपण पहिल्यांदा त्या चपात्या मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. इथे मी मिक्सरमधून चपाती फिरवून घेतलेली आहे. हे पहा, असं आपलं टेक्स्चर असलं पाहिजे, याप्रमाणे आपण वाटून घ्यायची आहे चपाती. आता आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आता 1 चमचाभर मी तेल घालते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण राई जिरं घालून घेऊयात पहिल्यांदा. तेल आपलं इथे गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी राई जिरं घालते. राई जिरं फुललं की मग आपण कांदा घालूया. राई जिरं आपलं फुललं आहे. आता मी कांदा आणि कढीपत्ता घालते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करायचं. कांदा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये आपण मसाले घालणार आहोत आपले. हळद आणि लाल तिखट. अगदी कमी साहित्यामध्ये परंतु अगदी टेस्टी हा चिवडा होतो. तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा.
आता आपण चपातीचा चुरा घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि साखरही टाकायचे आहे. आता आपण यामध्ये साखर आणि मीठ घालून घेऊया. मी इथे फक्त 1-2 चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण आपल्या चपातीमध्ये सुद्धा मीठ असतं. जर तुम्ही चपातीमध्ये मीठ घालत नसाल तर तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. साखरही मी पाव चमचाभर फक्त साखर घालते. हे साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायची तर नका घालू. आता हे आपण व्यवस्थित पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेऊया. मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं आपण पाणी शिंपडणार आहोत. अगदी थोडंसं 1-2 चमचा मी इथे पाणी शिंपडून घेते आणि यावर आता आपण झाकण ठेवूया. फक्त 1-2 मिनटं आपण हे असंच झाकण ठेवून नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण झाकण काढून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा हे फक्त मिक्स करायचं आहे.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे आणि फुटाणे घालू शकता, पण मला हा चिवडा असाच आवडतो, फक्त कांदा मसाला घालून, त्यामुळे मी असाच बनवते. तुम्हाला जर तसा बनवायचा असेल शेंगदाणे फुटाणे वगैरे घालून तर तुम्ही तसाही बनवू शकता. कसाही बनवला तरीही टेस्टीच लागतो एकदम. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. इथे आपला chapatichachivada झालेला आहे. आपला chapatichachivada खाण्यासाठी तयार आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे तुम्ही कळवू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग आणि खुसखुशीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.